आदरणीय दादा माजी खासदार माजी मंत्री भास्कररावजी पाटील खदगावकर साहेब माननीय आमदार प्रतापरावजी पाटील चिखलीकर माजी आमदार मोहनन्नांबरडे माजी आमदार अविनाशजी घाटे ज्यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आज आदरणीय खदगावकर साहेबांच्या सभेत प्रवेश होतो आहे ते आमचे मार्गदर्शक माननीय जी कोकर्णा उपस्थित असलेले <laughs> माननीय सरजीत जी गिल जिल्हाध्यक्ष दिलीपरावजी धर्माधिकारी बाळासाहेब रावणगावकर अध्यक्ष जीवन पाटील घोगरे ज्येष्ठ नेते व्यंकटरावजी पाटील गोजेगावकर आमचे सहकारी वसंत सुगावे व्यासपीठावर उपस्थित असलेले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व सन्माननीय पदाधिकारी नेता आणि हजारोंच्या संख्येने या ठिकाणी उपस्थित असलेले बिलोली नायगाव देगलूर मुखेड धर्माबाद उमरी या भागातून आलेले सर्व बांधव आणि हजारोंच्या संख्येने या ठिकाणी उपस्थित असलेल्या माननीय अजितदादा पवार साहेबांच्या सर्व आमच्या लाडक्या बहिणी ज्यांनी खरोखरच या कार्यक्रमाची शोभा वाढवलेली आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आणि माननीय अजितदादांचे या नांदेड जिल्ह्यामध्ये लाखोंच्या संख्येने चाहते आहेत याची आपण सगळ्यांनी आज प्रचिती या ठिकाणी दिलेली आहे आपल्या सर्वांचा मनापासून मी या कार्यक्रमामध्ये स्वागत करते आज खरोखर हा सोहळा बघून मनापासून आनंद होतोय दोन हजार सतरा साली आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने जिल्हा परिषदेच्या माध्यमातून राजकारणामध्ये प्रवेश करताना स्वर्गीय डॉक्टर शंकररावजी चव्हाण साहेबांच्या कुशीमध्ये तयार झालेलं नेतृत्व आदरणीय खदगावकर साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या हजारो कार्यकर्त्यांच्या सहकार्याने चार दशकांच्या त्यांच्या अनुभवातून आणि नांदेड जिल्ह्याच्या विकासामध्ये त्यांनी दिलेल्या योगदानातून आपण पुढे एक छोटस पाऊल उचलावं म्हणून राजकारणामध्ये प्रवेश झाला जिल्हा परिषदेच्या माध्यमातून प्राथमिक आरोग्य प्राथमिक शिक्षण ग्रामीण रस्ते पाणी पुरवठा अनेक विभागामध्ये काम करता आलं आणि चांगलं काम करत करत चांगल्या सहकाऱ्यांची सोबत झाली आणि एक मागील नेते मंडळीचा जी प्रेरणा जो आदर्श आमच्या डोळ्यासमोर होता पुढच्या पिढीने राजकारणामध्ये सक्रिय काम करून जनसेवेची इच्छाशक्ती मनामध्ये बाळगून काम केलं पाहिजे हे बाळकडून आदरणीय दादांकडून आम्हाला मिळालं दा। आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने पुढे व्यापक जनसेवेची कामं करण्यासाठी सिंचनाची कामं असतील रेल्वेचे असतील हायवेचे असतील शेतकऱ्यांचे प्रश्न असतील ही कामं करण्यासाठी वैधानिक पद महत्वाचं आहे आणि जनसेवेची ही संधी मिळवण्याकरिता विधानसभेची दोन हजार चोवीसची ची निवडणूक आपल्या नायगाव मतदारसंघातून मी लढवली माझ्या माय माऊलींनी माझ्या बांधवांनी मला मोठा आशीर्वाद दिला ऐंशी हजारांच्या वर मतदान आपण सगळ्यांनी मला दिलं परंतु पक्षातीलच काही लोकांनी दगा दिला आणि त्या ठिकाणी विरोधी पक्षाचा त्या ठिकाणी विजय झाला आपल्याच पक्षामध्ये विश्वासघात होत असताना कुठेही दखल घेतली जात नाही आणि आमच्या बरोबर ही वागणूक जर होणार असेल तर आमच्या कार्यकर्त्यांना आमच्या सहकार्यांना कशा पद्धतीची वागणूक मिळेल हा विचार आमच्या मनामध्ये आला येणाऱ्या काळामध्ये आमच्या कार्यकर्त्यांना सन्मानाचं स्थान मिळालं पाहिजे प्रत्येकाला आपल्या कर्तृत्वाने चांगली संधी मिळाली पाहिजे आणि या राज्यामध्ये प्रत्येक जाती धर्माला सोबत घेऊन चालणारा सेक्युलर पक्ष अजितदादा पवारांसारखं महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये कार्यकर्त्यांना न्याय देणारा नेता त्यांची असणारी प्रचंड पाठबळ आम्हाला देतील हा विश्वास आमच्या मनामध्ये होता आणि आदरणीय खडगावकर साहेबांनी आदेश दिला की अशा नेतृत्वाच्या बरोबर आपणही गेलं पाहिजे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपण काम केलं पाहिजे आज मला माननीय अजितदादा पवार साहेबांना त्यांचे धन्यवाद व्यक्त करायचे की एक चांगली संधी त्यांनी आम्हाला दिली माननीय प्रदेशाध्यक्ष सुनीलजी तटकरे साहेबांची मुंबईमध्ये भेट झाली आणि त्यांनी देखील सांगितलं चांगल्या पद्धतीचं काम करणाऱ्या कार्यकर्त्याला संधी ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आपल्याला निश्चितपणे दिली जाईल आणि त्यांनी सुद्धा आम्हाला एक दांडगा विश्वास दाखवला मला मुद्दाम या ठिकाणी अजितदादांच्या बद्दल आपल्या सगळ्यांना ओळख आहे त्यांचा परिचय आहे त्यांचा कणखर स्वभाव त्यांचा रोखोक कार्यपद्धती आणि प्रशासनावर असलेली त्यांची दांडगी पकड आपल्याला आठवण होते की महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री स्वर्गीय यशवंतराव चव्हाणांची ज्यांना एक उत्तम प्रशासक म्हणून ज्यांना एक स्टेट्समन म्हणून आपण ओळखतो ज्यांच्याबद्दल वाचतो आणि स्वर्गीय डॉक्टर शंकररावजी चव्हाण साहेबांची ज्यांना त्यांच्या कडक शिस्तीच्या स्वभावामुळे हेडमास्टर म्हणून ओळखलं जायचं या दोन्ही शिखर नेतृत्वाच्या छटा आम्हाला माननीय अजितदादा साहेबांमध्ये दिसतात याचा आम्हाला अभिमान वाटतं आणि विकासाची जी कामं आहेत विकासाचे जे प्रश्न आहेत विकासात्मक नेतृत्व माननीय अजितदादा पवारांच्या नेतृत्वामध्ये आम्हाला योग्य मार्गदर्शन मिळेल आम्हाला योग्य पाठबळ मिळेल आणि हे काम करण्यासाठी ते आम्हाला ताकद देतील असा विश्वास मी पुन्हा एकदा या ठिकाणी व्यक्त करणार आहे माझ्या बरोबर ज्यांचा प्रवेश आज इथे होतोय सर्व सन्माननीय कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती असतील जिल्हा